ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
नमस्कार. सध्या सांगली जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात काँग्रेस भाजपमय होताना दिसते. सांगली जिल्हा राजकारणाच्या पटलावरती एक वेगळीच ओळख, कारण आतापर्यंत अनेक दिग्गज असे नेते सांगली जिल्ह्यानं महाराष्ट्राला दिलेत, मुख्यमंत्री दिलेत सांगली जिल्ह्यानं महाराष्ट्राला. आणि अशाच महाराष्ट्रात नेमकं घडतंय का, अघटित असं घडतंय. काँग्रेस पक्ष, राष्ट्रीय पक्ष आणि त्या पक्षाचे दिग्गज नेते जात आहेत भाजपा. नेमकं कारण काय? खरंच जनतेच्या सेवेसाठी जातायत, विकासासाठी जातायत का स्वतःच्या स्वार्थासाठी? कधी कोणी आपले बँकांचे प्रश्न सामोरे घेऊन भाजपात गेल्यावर सॉल्व्ह होतील म्हणून जातायत, तर कधी कोणाच्या शाळा कॉलेजेसला मदत होईल हा क्रायटेरिया ठेवून काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत थेट भाजपाकडे जात आहेत, तर कधी कोणाला भल्या मोठ्या फायली मंजूर करायच्या असतात म्हणून अनेक दिग्गज नेते काँग्रेसला, राष्ट्रीय पक्ष काँग्रेसला ज्यांना आतापर्यंत बरंच काय दिलं त्याला अचानक सोडून ऑफर आली की ऍक्सेप्ट करतायत भाजपाची थेट. कितपत योग्य आहे हे? जनतेच्या मनात नेमकं काय आहे, ह्याच्या मागं राजकारण काय आहे? हा झाला त्या बेडूक उड्या मारणाऱ्या नेत्यांचा प्रश्न. दुसरा प्रश्न मूळ आहे तो भाजपवासीय असणारे अनेक नगरसेवक, अनेक पदाधिकारी, अनेक नेते, त्यांच्यावरती अन्याय होत नाही ना? कारण गेले कित्येक वर्ष भाजपाची जवळपास आणि नरेंद्र मोदी साहेबांची एकूणच कमळाची पूजा करणारे आज आपल्याच घरचे परके होताना दिसत आहेत. कारण तुम्हाला माहितीये, कुठलाही वॉर्ड असेल, कुठलाही प्रभाग असेल निवडणुकीचा, तर परस्पर विरोधी हे लोक असायचे. महत्वाकांक्षी असणारे राजकीय नेते निवडणुकीपासून दूर राहतील का? आणि जर भाजपाच्या नगरसेवकाला साथ खरंच प्रामाणिकपणे देता येईल का? किंवा काँग्रेसचा एखादा नगरसेवक इलेक्शनला उभारला तर तो भाजपात असताना त्याला तिकीट देऊन ह्याला तिकीट नाही दिलं तर मदत करतील का? एक नाही अनेक प्रश्न आहे जे सर्वसामान्यांच्या मनात आहे. म्हणूनच आम्ही जात आहोत थेट जनतेजवळ, ज्या जनतेनं तुम्हाला हक्काचं हे पद दिलं, इज्जत दिली, मान दिला, सन्मान दिला, त्या जनतेपर्यंत जाऊन विचारत आहोत की खरंच पक्ष बदलीचा हा खेळ खरंच कितपत योग्य आहे?
खरंच विकासाच्या मुद्द्यावर हे पक्ष प्रवेश होत आहेत का? खरंच विकासाच्या मुद्द्यावर पक्षाला सोडचिठ्ठी दिली जातीये का? अनेक प्रश्नांसह मी शर्वरी येतेय तुमच्या प्रभागात. सुरू असलेल्या बेडूकुड्या नेत्यांच्या कितपत योग्य आहेत? खरंच जनसेवेसाठी का आपसेवेसाठी? थेट माझा सिस्टीमला सवाल, जनतेला सवाल. पाहत रहा तिचा जागर न्यूज. नमस्कार, मी शर्वरी पवार.
बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.